दादरच्या शिवाजी पार्कमधील स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग फेकल्याची घटना, ठाकरेंच्या शिवसेनेने केला आरोप. काल रात्री अज्ञातांनी लाल रंग टाकल्याची माहिती, पोलिसांकडून तपास सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस. देशासह जगभरातील मान्यवरांकडून मोदींना शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसानिमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. देशाचा विकास मोदींच्या नेतृत्वात असाच होत राहावा अशा दिल्या शुभेच्छा. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संभाजीनगरमध्ये ध्वजारोहण, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीडमध्ये केलं ध्वजारोहण. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भाषणावेळी गोंधळ, ओबीसींवर अन्याय होत असल्याचा आरोप करत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी घोषणाबाजी करणाऱ्यांना सद्बुद्धी मिळो, फडणवीसांनी दिली प्रतिक्रिया. हैदराबाद गॅजेट अंमलबजावणी आदेशानुसार कुणबी प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात. बीड, धाराशिव आणि हिंगोलीमध्ये कुणबी प्रमाणपत्रांचा वाटप. मराठा समाजात आनंदाचं वातावरण. अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गासाठी राज्य सरकारकडून दीडशे कोटींचा निधी वितरित. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी अजित पवारांच्या हस्ते होणार रेल्वे सेवेचा शुभारंभ. जालन्यामध्ये बॅनरमधून पालकमंत्री पंकजा मुंडेंवर साधला निशाणा. झेंडावंदन ते झेंडावंदन येणाऱ्या ताईंचं हार्दिक स्वागत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील शाखा प्रमुखांच्या आज शिवसेना भवनात बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे शाखा प्रमुखांना करणार मार्गदर्शन. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे ऍक्शन मोडवर. निवडणुकीच्या कामाला लागण्याचे शिंदेचे सर्व नगरसेवकांना आदेश. पालिकेमध्ये महायुतीचाच भगवा फडकणार, शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.